चिखलदरा तालुक्यातील बालगोपाल नवदुर्गा उत्सव मंडळ चुरणी व ग्रामीण रुग्णालय चुरणी यांच्या संयुक्त विद्यमाने लसीकरणाचे आयोजन करण्यात आले होते आणि सिंगाजी महाराज मंदिरासमोर नवरात्र उत्सव उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य शासनाने कोरोना नियमांचे पालन करीत घटस्थापनेपासून मंदिरे उघडण्यास परवानगी दिल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिरात कोरोना नियमांचे पालन करीत नवरात्रोत्सव साजरा करण्यात येत आहे. मंडळातील पुजारी यांच्या हस्ते पूजा करून घटस्थापना करण्यात आली. दररोज सकाळी सायंकाळी यजमानांच्या हस्ते आरती करण्यात येऊन प्रसाद वाटप करण्यात येत आहे. अष्टमीला होम हवन करण्यात येणार आहे आणि बालगोपाल नवदुर्गा उत्सव मंडळ चुरणी व सिंगाजी महाराज मंदिराजवळ कोविड एकोणवीसचे लसीकरण कार्यक्रम आयोजित केला गेला. यात चुरणी ग्रामीण रुग्णालयामधून कोविड लसीकरणाचे दीडशे डोस उपलब्ध करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये चुरणीच्या गावकऱ्यांनी सत्तर महिला व पुरुष यांनी आपले लसीकरण करून घेतले. यामध्ये बालगोपाल नवदुर्गा उत्सव मंडळाचे सदस्य व आरोग्य विभागाचे कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.